Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहार पाटील होणार आमदार. खानापूर आटपाडीला मिळणार तिसरा आमदार. शिंदे सेनेकडून मिळणार मोठी जबाबदारी. ठाकरे शिवसेनेला जय महाराष्ट्र, आज प्रवेश. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला जय महाराष्ट्र केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत ते प्रवेश करतायत. सोमवारी सायंकाळी 5 वाजता ठाणे येथील नेहरू नगर इथं हा पक्षप्रवेश होत असून मंत्री प्रकाश आबिटकर, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. दरम्यान पैलवान चंद्रहार पाटील शिंदे सेनेकडून यांना मोठी जबाबदारी मिळण्याचे संकेत असून राज्यपाल नियुक्त विधान परिषदेवर क्रीडा विभागातून आमदारकीही पदरात पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून पैलवान पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवली. काँग्रेसचा प्रचंड विरोध असतानाही उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी एकतर्फी जाहीर करून टाकली. त्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी झाली. मात्र आता नेत्यांना ज्यांच्यासाठी उमेदवारी जाहीर करून महाविकास आघाडीच्या नेत्यांचा वाईटपणा घेतला त्यांनीच उद्धव सेनेला जय महाराष्ट्र केल्यानं उद्धव सेनेला धक्का दिला. ठाणे येथील नेहरू नगर भागात सोमवारी सायंकाळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री उदय सामंत, मंत्री संजय शिरसाट, मंत्री शंभूराज देसाई, मंत्री प्रताप सरनाईक, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, खासदार नरेश म्हस्के, आमदार सुहास बाबर आदींच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. चंद्रहार पाटील यांना शिंदे सेनेकडून ऑफरची चर्चा असून विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यताही आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.